भरवाडे शिवारात बिबट्या जेरबंद, वन विभागाचे यशस्वी रेस्क्यू ऑपरेशन. शिरपूर तालुक्यातील भरवाडे शिवारात अन्न पाण्याच्या शोधात भटकणारा एक बिबट्या कोरड्या विहिरीत पडल्याची घटना दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी दुपारी सुमारे 12 वाजता घडली आहे. भरवाडे येथील रहिवासी दिलीप गिरधर पाटील यांच्या मालकीच्या अर्थ भरवाडे रस्त्यालगत शेतगट क्रमांक 289 मधील कोरड्या विहिरीत हा बिबट्या अडकला होता. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क साधला. माहिती मिळताच वनक्षेत्र बोराडी येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. बिबट्याची सुरक्षित सुटका करण्यासाठी तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले. सुरुवातीला जेसीबी मशीनच्या सहाय्याने लोखंडी पिंजरा विहिरीत उतरवून बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र बिबट्या अत्यंत घाबरलेल्या व धास्तावलेल्या अवस्थेत असल्याचं निदर्शनास आल्याने पुढील उपाययोजना करण्यात आली. पशुधन विकास अधिकारी विखरण यांच्या मार्गदर्शनाखाली वन्यजीव रक्षक योगेश वारुळे यांच्या मदतीने ट्रँक्विलायझर गन वापरून बिबट्याला बेशुद्ध करण्यात आले. त्यानंतर वनमजूर सुरेश पावरा व श्री रतिलाल पावरा यांनी दोऱ्याच्या सहाय्याने विहिरीत उतरून बेशुद्ध अवस्थेतील बिबट्याला सुरक्षितरित्या लोखंडी पिंजऱ्यात ठेवून विहिरीतून बाहेर काढले. बिबट्याला बाहेर काढल्यानंतर तात्काळ प्रथम उपचार देण्यात आले. सध्या सदर बिबट्या सुरक्षित ठिकाणी वन विभागाच्या देखरेखीखाली ठेवण्यात आला असून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती देण्यात आली आहे. ही संपूर्ण कार्यवाही माननीय वनरक्षक श्रीमती नीनू सोमराज, उपवनसंरक्षक धुळे मोहन नाईकवाडी, राहुल घरटे, सहाय्यक वनसंरक्षक शिरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यामध्ये बोराडी वनक्षेत्राचे वनक्षेत्रपाल किरण गिरवले, डॉक्टर श्री कुलदीप भामरे, पशुधन विकास अधिकारी विखरण, वन्यजीव रक्षक योगेश वारुळे, वनपाल कपिल पाटील, वनरक्षक अमोल काशिंदे, ज्ञानेश्वर सिरसाट, तापीराम पावरा, गणेश ठाकरे, शंकर पावरा तसेच वनमजूर दिनेश पावरा, सुरेश पावरा, रतिलाल पावरा, बन्सीलाल पावरा, वाहन चालक सचिन एशी यांचा सक्रिय सहभाग होता. या रेस्क्यू ऑपरेशनला भरवाडे, टेंभे, टेकवाडे व अर्थ येथील ग्रामस्थांचे तसेच पत्रकार बांधवांचे मोलाचे सहकार्य लाभले. वन विभागाच्या तत्परतेमुळे संभाव्य अनर्थ टळला असून परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे.
नमस्कार, मैं डॉक्टर सरोज पाटिल और मैंने 9 तारीख को एक Patil lion news channel है, उस न्यूज।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.